नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हिरव्या चटणीमध्ये भरलेले बोंबील. इथे मी बोंबील घेतलेले आहेत, असे मध्ये चिरून घ्यायचे आहेत, उभे चीर मारून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आता आपण चटणी तयार करूया. कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण घ्यायचं आहे, हिरवी मिरची घेतली आहे. इथे एकच मी हिरवी मिरची वापरली आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची वापरू शकता. याचं बघा वाटप करून गेले, चटणी करून घेतलेली आहे. चटणीमध्ये आता मी लिंबू आणि मीठ मिक्स करून घेणार आहे. तुम्ही असे बोंबील करून बघा भरलेले, खूप छान लागतात खायला. थोडं वेगळी पद्धत म्हणून आपण रेग्युलर बोंबील तर बनवतच असतो साधे. आता इथे बोंबलाला मीठ मसाला लावून ठेवत आहे. लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकायचे आहे, मीठ लावायचं आहे, बोंबलाला लावून घ्यायचं आहे मसाला. हे बघा अशा प्रकारे मीठ मसाला लावून घ्यायचा आहे. इथे तळण्यासाठी मी रवा घेतलेला आहे. रवा घ्यायचा रवा घ्यायचा आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. याच्यात आपण आता आपण तळून घ्यायचे आहेत बोंबील. ते भरलेले बोंबील ह्याला रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे छानपैकी असं आणि तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत. आता या बोंबलाला आपण ही ग्रीन चटणी जी केलेली आहे हिरवी, कोथिंबीर, अद्रक, लसूण, लिंबू, मीठ हे असं मधल्या भागी भरून घ्यायचं आहे असं. हे बघा अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. दुसराही दाखवत आहे. हे बघा चटणी व्यवस्थित अशी भरायची आहे. चटणी व्यवस्थित अशी भरली जाते. करून बघा एकदा तुम्ही, खूप छान होतात बोंबील, खायला खूप छान लागतात. आता रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये लावून घ्यायचं आपल्याला, हे घोळून घ्यायचं आहे, त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे बघा आणि तळून घ्यायचं आहे. खूप छान लागतात खायला, तुम्ही करा, तुम्हाला आवडेल भरलेले बोंबील हिरव्या चटणीमध्ये. इथे लाल चटणी पण तुम्ही वापरू शकता, जी आपण संकेश्वरी मिरचीची लाल चटणी करतो ती करूनही तुम्ही हे बोंबील असे तळू शकता. झालेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे थोडासा मी इथे तेलावर आणि हे बोंबील टाकायचे आहेत. मध्ये चीर मारूनही तुम्ही दोन दोन पीस करून अशी चटणी भरून बोंबील तळू शकता. बाकीचे मी तसेच केलेले आहेत. आधी हे दोन दाखवते, नंतरचे उरलेले बोंबील मी एका बोंबलाचे दोन पीस करून उरलेली चटणी लावून मी असे भरलेले बोंबील केलेले आहेत. हे बघा छान होतात बोंबील, कुरकुरीत झालेले आहे. हे बघा बाकीचे बोंबील असे केलेले आहेत मी. त्या.